नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
इंडियन इकॉनॉमिक सर्व्हिस ही परीक्षा Union Public Service Commission UPSC Bharat सरकार द्वारे आयोजित केल्या जाते, जी जगातील क्रमांक 2ची अवघड परीक्षा समजली जाते. या परीक्षेचा अंतिम निकाल व निवड यादी आज जाहीर करण्यात आली असून यामध्ये गुणवान सुकन्या प्रा. डॉक्टर कु. श्रद्धा दिलीप नरवडे हिने पहिल्याच प्रयत्नात ही परीक्षा उत्तीर्ण केली असून तिची केंद्रीय अर्थ मंत्रालय भारत सरकारमध्ये डायरेक्टर सुपर क्लास 1 पदावर निवड झाली आहे. हे पद कलेक्टर या
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को 10 में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना.
अरे घबराइए मत.
सॉरी.
काश मैं महंगी टिकिया ले पाती. नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए. बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक.
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं, फेना सुपर वॉश टिकिया में समाई.
फेना ही लेना. फेना.
नमस्कार मित्रांनो, मी आहे संभाजीनगरमध्ये. आपण बघू शकता मोठ्या प्रमाणामध्ये जिद्द आणि मेहनत असेल त्याच्या जोरावर माणूस कुठल्या कुठं पोहोचू शकतो. याच्या उदाहरणामध्ये आपल्यासोबत आहे चित्तेगाव येथील दिदी. आपण बघू शकतात मोठ्या प्रमाणामध्ये आज जो निकाल लागलेला आहे परवा, त्या निकालामध्ये IES Indian economic service याच्यामध्ये ती महाराष्ट्रामधून एक नंबर निवड झालेली आहे आणि दिदीच्या मेहनतीच्या जोरावर आज जवळपास पुऱ्या महाराष्ट्रामध्ये नाव कमवलेलं आहे. तर या संदर्भात काय सांगाल दिदी, कशी सुरुवात केली?
इकॉनॉमिक्समध्ये माझी आधीपासून आवड होती, म्हणजे अगदी 11वीपासून मी इकॉनॉमिक्स हा विषय अभ्यास केलेला आहे आणि नंतर मग इकॉनॉमिक्समध्ये वेगळ्या वेगळ्या करिअर अपॉर्च्युनिटीज आहेत त्याची मला माहिती मिळाली आणि त्याचमध्ये इंडियन इकॉनॉमिक सर्व्हिसेस ही सुद्धा एक एक्झाम आपल्याला देता येते जी UPSC conduct करते. मग 2023मध्ये मी ही एक्झाम मध्ये अपिअर होण्याचा निर्णय घेतला आणि मग 2023 ते 24 असा एक वर्षाचा कालावधी, या पूर्ण कालावधीमध्ये मी इकॉनॉमिक्स आणि या पूर्ण एक्झामचा अभ्यास करून म्हणजे I am happy की फर्स्ट अटेम्प्टमध्ये ही प्रिपरेशन जर्नी माझी हॅपी नोटवर एंड झाली आहे.
काय सांगाल, कशा प्रकारे जवळपास कुठलाही ट्युशन नसताना मोठ्या प्रमाणामध्ये यश प्राप्त केलं, या संदर्भात काय सांगाल?
जसं मी सांगितलं की इकॉनॉमिक्समध्ये आधीपासून माझं बॅकग्राऊंड होतं आणि मला आवडही होती, तर त्यामुळे फारसं मला असं अवघड हा म्हणजे अटेम्प्ट वाटला नाही. आणि मग ते म्हणजे बॅकग्राऊंड असल्यामुळे आणि मला लिहिण्याची जी प्रॅक्टिस आहे ती आधीपासून होती आणि मग म्हणून हा जो प्रयत्न आहे तो मला वाटतं की यशस्वीरित्या पार पडला.
या पूर्ण यशामागं कोणाला श्रेय देशील?
खरं तर अरे पूर्ण UPSCचं प्रिपरेशन आणि हे माझ्या वडिलांचं स्वप्न होतं आणि त्यांनीच खरं तर मार्गदर्शन आणि नेहमी मला या एक्झाम म्हणजे UPSC तू दे आणि UPSCमध्ये आपल्याला अपेअर व्हायचं आहे, ही सगळी प्रेरणा आणि सगळं म्हणजे मार्गदर्शन माझ्या वडिलांनीच केलेलं आहे. तर त्यांचंच खरं तर खूप मोठं योगदान या माझ्या यशामध्ये आहे.
आपल्यासोबत आहे दिदीनं जे स्वप्न पूर्ण केलं संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जवळपास मोठ्या प्रमाणात चित्तेगाव आहे, या चित्तेगाव परिसरामध्ये एकमेव मेहनत करून जे स्वप्न पूर्ण केलं त्या संदर्भात काय सांगाल?
दीदी म्हणजे सुरुवातीपासून अभ्यासामध्ये खूपच ती एकदम म्हणजे टॅलेंट होती आणि तिला काहीही अभ्यासाशिवाय दुसरं काहीच म्हणजे तिला उद्योगच नव्हता. घरचं सुद्धा काम तिला घरच्यांनी करू दिलं नाही आणि तिला पुरेपूर यांनी सहकार्य केलं आणि म्हणून तिला या यशाचं शिखर गाठता आलं.
काय सांगाल, कशा प्रकारे आता तुम्ही शेजारी असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये दिदीची मेहनत बघितली, या संदर्भात काय वाटतं तुम्हाला?
मेहनत बघितली म्हणजे ही आमच्या शेजारची मुलगी नसून आमच्या घरचीच मुलगी आहे असं मला तरी वाटतं आणि आमच्या जवळची मुलगी IAS झाल्यामुळं आम्हाला खूप त्याचं हुशार आहे.
आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणामध्ये मित्र हो मित्र असतो, जवळपास नरवडे साहेबाचे मित्र आहे, ते बालपणापासून सोबत आहे. काय सांगाल काका, कशा संदर्भात या?
माझ्या लहानपणापासून असलेले मित्र आहे, त्यांची मुलगी IAS अधिकारी झाली आणि माझं मन भरवूनच गेलं. काय त्यांनी फार कष्ट करून मुलीला शिकवलं आहे हे मला पण माहिती आहे. आणि ती मुलगी अधिकारी म्हणजे कलेक्टरच झालेली आहे. अर्थ मंत्रालयापर्यंत त्यांचे संबंध जाणार आहे, त्यांचा विषय अर्थ मंत्रालयापर्यंत असणार आहे. हे आमच्या छोट्याशा गावचं त्या ताईंनी भौतव्य असं म्हणजे आमच्या महाराष्ट्रामध्ये काय भारतामध्ये नाव कमवलेलं आहे असं मला वाटतं. माझी काही एवढी स्टडी नाही आहे, पण तरी असं मला वाटतं त्यांचं जर समजा अर्थ मंत्रालयापर्यंत जर समजा त्यांचा विषय असेल तर आमच्या गावाचं नाव खरोखरच त्यांनी खूप मोठं केलं.
मोठं केलं. आपल्यासोबत आहे दिदीची मम्मी. काय सांगाल ताई, कशा प्रकारे दिदीनं यश प्राप्त केलं या संदर्भात काय सांगाल?
आता तिचं यश म्हणजे तर तिची मेहनत आणि तिच्या पप्पाची जिद्द, दोघांमुळं आज ती इथपर्यंत पोहोचलेली आहे.
आनंद कशा प्रकारे आनंद झाला तुम्हाला?
आनंद हा शब्दात व्यक्त करू शकत नाही, मग इतका मोठा आनंद झालेला आहे.
काय सांगाल भाभी?
वो हमारी लेकी हो तो अभी खुशी हो गई हमको, आ गई तो अच्छा होगा, पास हो गई तो हमारा बहुत है उसमें. हम उनका साथ देते थे, कहीं भी उनकी मम्मी गई तो हम साथ में रहते थे, उनके घर पे आना जाना है, हमारी लड़की है वो, हम उनको लड़की मानते. तो बस इतना ही बोलेंगे.
आपल्यासोबत आहे.
कहने से नहीं, साबित करने से होता है, दिलों में और लैब में.
लैब टेस्ट में दाग मिटाने और चमकती सफेदी में फेना super wash is number 1.
फेना की खुशबू मुझे ज्यादा पसंद है. क्वालिटी में मैंने फेना को बेहतर पाया.
कंज्यूमर रिसर्च में 80% ने दिल से फेना को नंबर 1 पाया है, इसलिए फेना ही लेना.
तिचे पप्पा त्यांनी खास पहिल्यापासून तिला सांगितलं, तू शिक, तुला काय करायचं जे लागेल ते मी देईन, जेवढं शिक्षणासाठी लागेल त्यासाठी मी कंटिन्यू उभा आहे. त्यानं मेहनत घेतली आणि दीदीनं आज स्वप्न साकार केलं. काय सांगाल?
खरं म्हणजे हा स्वप्न पूर्तीचा दिवस आहे. खरं म्हणजे तिनं आतापर्यंत श्रद्धा दिदीनं जे आतापर्यंत समजा जी मेहनत केली, जे हार्डवर्क केलं, त्या हार्डवर्कचं हे आज चीज झालं असं मला वाटतं. आणि ती सुरुवातीपासूनच हुशार असल्यामुळं मला वाटलं की हिनं UPSC परीक्षा द्यायला पाहिजे आणि IAS पर्यंत पोहोचायला पाहिजे. आणि त्या स्पर्धेदरम्यानच IASची तिनं तयारी केली आणि त्या तयारीमध्ये ती महाराष्ट्रामधून पहिली आलेली आहे इंडियन इकॉनॉमिक सर्व्हिसमध्ये. तर ती महाराष्ट्रातून पहिली मुलगी आहे आणि आता अर्थ मंत्रालय भारत सरकार इथं ती डायरेक्टर म्हणून रुजू होणार आहे. याचा खरोखर पिता म्हणून एक मनस्वी आनंद आहे.
आपण बघू शकता, मेहनत असेल, जिद्द असेल तर कुठे जाते. तर कारण बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे, शिक्षण हे वाघीण दूध आहे, ते पिल्याशिवाय जो पिणार तो गुरु जाणार नाही. आणि शिक्षणाचं खास महत्त्व बाबासाहेबांमुळे प्राप्त झालेलं आहे. काय सांगाल या संदर्भात?
खरं म्हणजे कसं आहे की सुरुवातीपासून दिदी जी आहे तिला अर्थशास्त्रामध्ये आवड होती आणि तिचं स्वप्न होतं की बाबासाहेब अर्थशास्त्रज्ञ होते. मग तिलाही वाटायचं की मी बाबासारखा ऑलरेडी अर्थशास्त्रामध्ये पारंगत व्हायला पाहिजे आणि म्हणून दिदीनं अर्थशास्त्र हा विषय 11वीपासून निवडला. खरं म्हणजे हा विषय जो आहे अर्थशास्त्र शक्यतो कॉलेजला कोणी निवडीत नाही, कारण अतिशय किचकट विषय हा. पण या अर्थशास्त्रामध्ये दिदीनं जे अतिशय मेहनतीनं, तिला फार सोपा विषय वाटतो हा, आणि बाबासाहेबासारखं अर्थशास्त्रामध्ये तिला सुद्धा अर्थतज्ञ व्हायचं आहे. आणि भारताची अर्थव्यवस्था, मला हा आनंद आहे खरं म्हणजे की भारतीय अर्थव्यवस्था जी आहे ही तिसऱ्या नंबरवर आणण्यासाठी ती पॉलिसी मेकर म्हणून आज रोजी दिल्लीमध्ये अर्थ मंत्रालयामध्ये ती काम करणार आहे. याचा खरोखर मनाला खूप आनंद आहे आणि पूर्ण कुटुंबाला आमच्या, मग ती तिची मम्मी असन, तिचा भाऊ संयम आहे आणि आमचे शेजारी जे आहेत महबूब शेठ, त्यांच्या धर्मपत्नी हे भादे पाटील आणि सर्वांच्या सगळ्याच्या शुभेच्छा, गावकऱ्यांच्या शुभेच्छा आणि तिचे जे चुलते आहेत के एस नरवडे साहेब, त्याच्यानंतर योगेश नरवडे, किरण नरवडे, या सर्व लोकांचा या तिच्या यशामध्ये खरं म्हणजे अतिशय मोलाचा वाटा आहे. आणि आमची जी आई आहे त्या आईचं एक स्वप्न होतं की तिनं खरोखर कलेक्टर व्हावं. तर आमच्या आई आज म्हणजे दुःखानं सांगावंसं वाटतं की ते आमच्यात राहिले नाही तिचं हे स्वप्न पूर्ण झालेलं पाहण्यासाठी. पण आई सुद्धा आमची नक्कीच वरून तिला आशीर्वाद देत असेल असं मला नक्की वाटतं.
आपण बघू शकता, मोठ्या प्रमाणामध्ये संभाजीनगर जिल्ह्याचं नाव मोठं करण्याचं काम दिदीने केलेलं आहे. पात्रा संभाजीनगर, DP Wagh, super Maharashtra news channel.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.